तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, स्वामींना तुम्ही काय अर्पण करताय हे महत्त्वाचे नाही, तर वाचा एका स्वामी भक्ताचा अनुभव. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. स्वामी उपासना कशी करावी याचे धडे स्वामी चरित्रात मिळतात. स्वामींना कोणती गोष्ट आवडते याबाबत भक्तांचे कथन केलेला अनुभव वाचा. स्वामींवर अपार प्रेम आणि श्रद्धा असलेला प्रत्येक स्वामी भक्त स्वामी कृपा व्हावी म्हणून स्वामी भावाने म्हणून भक्तिभावाने त्यांना काही ना काही अर्पण करतो. मग ते फूल असो नाहीतर हिरेजडित हार. यथाशक्ती केलेली सेवा स्वामीचरणी रुजू होते हे आपण जाणतो. याबाबत स्वामी चरित्रात एका भक्ताने अनुभव सांगितला आहे. कोणता ते जाणून घेऊ. स्वामी समर्थांचा एक भक्त जो बागायतदार होता. त्याच्या फळबागातून होणाऱ्या उत्पन्नामुळे त्याचा संसार सुखाने सुरू होता. आपल्या बागेतील ताजी केळी स्वामींना अर्पण करावी या हेतूने एक दिवस तो केळ्यांचे दोन घड घेऊन स्वामींच्या दर्शनाला निघाला. स्वामी दर्शनाला जाताना त्याला विचित्रच अनुभव आला. कधी नव्हे ते त्याच्याकडे केळी मागण्यासाठी भिकारी आले. ते उपाशी असल्याचे चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. मात्र स्वामी भक्ताने ताजी केळी स्वामींना अर्पण करायची या भावनेने त्या भिकारी लोकांना दिली नाहीत. कापडाखाली केळ्यांचा घड सावरत तो स्वामी दर्शनासाठी पोहोचला. तिथे गेल्यावर मात्र स्वामी त्या प्रसादाचा स्वीकार करेनात. त्यावेळी बागायतदार काकुळतीला येऊन म्हणाला, स्वामी, ताजी केळी तुमच्यासाठी आणली आहेत, तुम्ही याचा स्वीकार करा. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, आता कशाला मला ही केळी देतोस? जेव्हा भुकेला होऊन तुझ्याकडे मी केळी मागत होतो तेव्हा तू मला हाकलून the less आणि आता मला तीच केळी स्वीकारण्यासाठी हट्ट करतोस? बागायतदाराला स्वामीच्या बोलण्याचा अर्थ उमगला. वाटेत केळी मागणारे लोक हे स्वामींचे अंश होते. ते गरजवंत होते. त्यांना डावलून स्वामींना दिलेला प्रसाद ते कधीच ग्रहण करणार नाहीत हे त्याला उमगले. त्यावेळी त्याने स्वामींची क्षमा मागितली आणि म्हणाला, माझी चूक मला कळली आहे. माझा भाव सच्चा होता, पण तुमची शिकवण मी विसरलो. ज्याला गरज आहे त्याला मदत करणे ही खरी स्वामीसेवा आणि ती तुम्हाला जास्त प्रिय आहे.
हे इथून पुढे लक्षात ठेवीन. त्यामुळे स्वामी भक्तांनी कायम लक्षात ठेवावी ही शिकवण. आपण स्वामींना काय देतोय यापेक्षा कोणत्या भावनेने देतोय आणि कोणत्या परिस्थितीत देतोय हे पाहणे महत्त्वाचे आहे. देव भावाचा भुकेला आहे, प्रापंचिक वस्तूंचा नाही. देवाला मनोभावे अर्पण केलेलं बिल्वपत्र, तुळशीपत्र सुद्धा पुरेसे आहे. पण त्यामागे भावना शुद्ध हवी आणि कोणाचेही हित न डावलता केलेली भक्ती असावी. Shree Swami Samarth. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.